हौवा कोणाची र, हौवा आपलीच र.
हवा कोणाची र या कार्यक्रमाचे प्रायोजक आपल्या सपनातील घरांच्या मजबूत आणि सुंदर दरवाजांसाठी एकमेव विश्वसनीय ठिकाण कालिका डोर्स.
आपलीच र.
नातं आपल्या मातीशी, शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय, हॉटेल कारभोरवाडी. तसेच इलेक्ट्रॉनिक अँड इलेक्ट्रिकल्सचे wholesale dealer Nikhil light house.
Lok Sabha निवडणुकीदरम्यान अनेक घडामोडी घडल्या. त्यात एका हॉटेलवर झालेल्या रेडमध्ये निलेश लंके यांच्या सचिवासह दोन जणांना काही रकमेसह ताब्यात घेण्यात आले होते. त्यावेळी सभेत निलेश लंके यांनी पोलिसांचा बाप काढला होता. त्यावरून चांगलीच टीका झाली होती. आज मतमोजणी प्रक्रिया संपताच निलेश लंके यांनी पोलीस अधीक्षक आणि पोलीस अधिकाऱ्यांना सॉरी म्हणत माफी मागितली आहे.
सॉरी, चालूच असेल. मी नवीन उमेदवार आहे, त्याच्यामुळे थोडा गरम आहे. 19-20 झाला असेल तर परत.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.